नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. महात्मा गांधींची हत्या फार पूर्वी झाली. नथुराम गोडसे या नाव एक नराधमानी त्यांच्यावर गोळ्या घालून त्यांची हत्या केली. पण वैचारिक रूपाने mahatmagandhi पूर्ण विश् जगात आजही जिवंत आहेत. पुन्हा महात्मा गांधीची हत्या करू इच्छितात का काही लोक? हा सरळ मी आरोप लावतोय, कारण एक फाउंडेशन सी मो झाडे फाउंडेशन आणि नई तालीम समिती वर्धा यांनी मिळून मजबूती का नाम mahatmagandhi या विषयावर काही व्याख्यानं आयोजित केली आणि mahatmagandhi समजण्याचा प्रकार, mahatmagandhi काय आहे हे पुन्हा आजच्या पिढीला समजून घेण्यासाठी एक शिबिर आयोजित केलं. त्या शिबिरात अशोक पांडे इतिहासकार, अभय बंग, हेरंब कुलकर्णी, वसंतराव फुटाणे जे शेतीसाठी फार प्रसिद्ध आहेत, अशा लोकांची mahatmagandhi आणि वेगवेगळ्या विषयांना घेऊन प्रबोधनं झाली, भाषणं झाली. त्यानंतर आणि तो पाच ते सहा जुलै या दोन दिवसाचा तो कार्यक्रम होता. आणि त्यानंतर भाजपाचे आमदार आर्वी मतदारसंघाचे सुमित वानखेडे हे तसं पाहिलं तर आदरणीय devendrafadnavisांचे पी ए, पण आपण कितीतरी पी ए पी एस ना आमदार खासदार होताना पाहिलं, ड्रायव्हर कुक होताना पाहिलं, तेव्हा फक्त आपण काँग्रेसला हसत होतो. आता भाजपामध्ये तेच झालं. सुमित वानखडे हे पी ए आर्वी मतदारसंघातून उभे राहिले, निवडणूक जिंकले आणि या मजबूती का नाम mahatmagandhi या सेमिनारवर त्यांनी सरळ सरळ आरोप लावले की गांधीवादी संस्थांमध्ये माओवादी विचारधारेला चा संबंध असल्याचा लोकांचं येणं जाणं आहे. म्हणजे अशोक पांडे, अभय बंग, हेरंब कुलकर्णी, वसंतराव फुटाणे हे सगळे आता माओवादी विचारधाराचे लोक झाले. कारण गांधीला रेखांकित केलं, महात्मा गांधींबद्दल आपण जर चांगलं बोललं तर काही लोकांच्या पोटात दुखायला लागतं, कारण त्यांचा हिरो आजही नथुराम गोडसेच आहे. ज्या पार्टीचे ते आमदार आहेत त्या पार्टीची खासदार भोपाळमधली ती पार्लमेंटमध्ये सांगत होती की नथुराम गोडसे हे तिचं रोल मॉडेल आहे. त्यामुळे सुमित वानखडेंकडनं और काही कुठलीही अपेक्षा नव्हती. पण त्यांच्या या आरोपावर लगेच devendrafadnavis म्हणाले की मी याची चौकशी करतो. त्यामुळे आता काल सोळा जुलै रोजी एक पत्र मुख्यमंत्र्यांना काही लोकांनी लिहिलं आणि ते पत्र मी तुम्हाला वाचून दाखवतो आणि मग पुढे आपण त्याचं विश्लेषण करूया. प्रति माननीय मुख्यमंत्री महोदय, महाराष्ट्र राज्य, सप्रेम जय जगत. आर्वी मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे आमदार श्री सुमित वानखडे यांनी वर्धा येथील गांधीवादी संस्थांमध्ये माओवादी विचारधाराच्या लोकांचा संबंध व त्यांचे येणे जाणे असल्याचा आरोप केला आहे. आपल्या आमदाराच्या त्या वक्त्या वक्तव्याला आपणही दुजोरा देत तपास करण्याची घोषणा केली आहे. आपण आणि आपल्या आमदारांनी केलेले हे विधान ऐकून आम्हाला खूप आश्चर्य वाटले. महाराष्ट्रासारख्या प्रगतशील राज्याचे मुख्यमंत्री एवढे गैरजबाबदार आणि निराधार विधान करतील हे अपेक्षित नव्हतं. आपण आपल्या विधानात बासष्ट संस्थांचा उल्लेख केला आहे, परंतु आपण त्या संस्थांची नावं जारी केली असती तर आपल्या पदेला पदाला साजेसं ठरलं असतं. जनतेमध्ये निर्माण झालेली संभ्रमाची स्थिती टळली असती. आपण मुख्यमंत्री आहात, त्यामुळे संबंधित सर्व माहिती आपल्याजवळ असणे अपेक्षित आहेतच. मात्र आपल्या या भ्रमक विधानामुळे देशभरातील गांधीवादी संस्थांबद्दल जनतेमध्ये शंका व अविश्वास निर्माण होण्याची शक्यता आहे. महात्मा गांधींनी आम्हाला मानवतेचे मूल्य, अहिंसा, जबाबदारीचे शासन, शेवटच्या माणसाच्या बाजूने उभे राहण्याची शिकवण दिली. आम्ही ती शिकवण जगत आलो आहोत आणि यापुढे तसेच करत राहू. आम्ही कालही हुकुमशाहीच्या विरोधात उभे होतो आणि आजही आहोत आणि उद्याही राहू. हा आमचा संकल्प आणि कर्तव्य आहे. ज्यांचा आपण आपल्या विधानात उल्लेख केला त्या बासष्ट संस्थानांची नावं, त्यांचा माओवादी संपर्काबाबत प्रशासनाकडे जी माहिती असेल ती कृपया जनतेसमोर सादर करावी. या पत्राद्वारे आम्ही आपल्याला खात्री देतो की गांधीवादी संस्थांचा माओवाद्यांशी कुठलाही संबंध कधी सिद्ध होणार नाही. आम्ही हिंसेच्या आणि टोकाच्या कट्टर विचारधारांच्या विरोधात आहोत व ती उजव्या विचारसरणीची असो या डाव्या विचारसरणीची. माओवाद्याशी संबंध असल्याचा आरोप कोणीही कोणतीही चौकशी झाली तरी आम्ही सहकार्य करायला तयार आहोत. आम्ही आजवरही सत्य, अहिंसा आणि न्यायाच्या बाजूने भूमिका घेत आहोत आणि म्हणून कदाचित सत्तेला आमचं अस्तित्व अस्वस्थ करणारं वाटत असेल. शेवटी आमची आपणास विनंती आहे की आपण आपले विधान खरे असल्याचे प्रमाण सार्वजनिकरित्या सादर करावे, अन्यथा त्वरित आपले विधान मागे घ्यावे. विनीत गांधी विचाराच्या संस्थेचे प्रतिनिधी.
सर्व सेवा संघ sevagram, sevagram आश्रम विद्यापीठ, नई तालीम समिती sevagram, मगन संग्रहालय वर्धा, सर्व सेवा संघ sevagram, गांधी सेवा संघ sevagram, प्रदेश सर्वोदय मंडळ महाराष्ट्र, ग्राम सेवा मंडळ वर्धा, अध्यक्ष धर्ममित्र गोपुरी वर्धा, चेतना विकास वर्धा, किसान अधिकार अभियान वर्धा, ह्या सगळ्या संस्थांचे अध्यक्ष जनरल सेक्रेटरी जे आहेत त्यांनी हे पत्र लिहिलं. आता प्रश्न असा आहे की मजबूती का नाम mahatmagandhi आणि जे लोक महात्मा गांधीचा द्वेष करतात त्यांच्यासाठी मजबुरी का नाम mahatmagandhi आहे. कारण mahatmagandhi जगात पूजल्या जातात, त्यामुळं त्यांना सत्तेत राहण्यासाठी महात्मा गांधीची खोटी का असावे ना पूजा करावी लागते. परंतु सुमित वानखडेंनी जे आरोप लावलेत आणि येणं जाणं आहे असं म्हणालं, मी पण sevagram आश्रमात गेलो होतो, तिथे बरेचसे लोक येतात. महाराष्ट्र पोलीस काय करताय? ते येऊन गेले, बोलून गेले, त्यांच्या विरुद्ध तुमच्याकडे पुरावे होते, मग तुम्ही त्यांना अरेस्ट का नाही केलं? मग महात्मा गांधीला हा बदनाम करण्याचा कट तर नाही. आता दुसरं आयोजन नऊ ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबरला पुन्हा तिथे sevagram आहे. तिथे सुरेश भटेवराजी नाशिकवरचे फार मोठे पत्रकार आहेत, ते येणार आहेत, ते बोलतील. चंद्रकांत वानखडे चांगले लेखक आहेत, ते बोलतील. अशोक बेलखोड किनवटचे फार मोठे समाजसेवी आहेत, ते बोलतील. डॉक्टर अशोक खूप त्यांनी ग्रामीण क्षेत्रात औषधी आणि दवाखाना आणि आरोग्य याच्यावर भरपूर काम केलेलं आहे, लोक त्यांना देव मानतात. आणि मी स्वतः येणार आहे. मी काय या सगळ्या तीन चार लोकांच्या सर्वात छोटा आहे, पण सुमित वानखडे ना मी आज चॅलेंज देतो की त्यांनी या दुसऱ्या आयोजनामध्ये मजबूती का नाम mahatmagandhi या आयोजनामध्ये येणाऱ्या अशोक वानखडे किंवा चंद्रकांत वानखडे सोबत जाहीररित्या वादविवादाला बसायचं आणि नक्षली, अर्बन नक्सल, माओवादी आम्हाला घोषित करायचं. सरकारला प्रश्न विचारणं म्हणजे माओवादी नाही, सरकारच्या चुका दाखवणं म्हणजे माओवादी नाही. भारतीय घटनेच्या, ज्याला आपण कॉन्स्टिट्यूशन म्हणतो, त्या कॉन्स्टिट्यूशनची पूजा करणं म्हणजे माओवादी नाही. आत्महत्याग्रस्त किसानासाठी दोन आसू डोळ्यात आणणं माओवादी नाही.
आणि mahatmagandhi आणि माओवादी या दोघांची सांगड घालण्याचा सुमित वानखडेंनी जो मोठा प्रताप केलेला आहे त्याला माझा ओपन चॅलेंज आहे. मी विचारतो प्रश्न सत्तेला, जर तुम्हाला फक्त तुमचं गुणगान करणारे भाटच हवे असतील तर तुम्ही स्वतःचं नुकसान करून घेताय, कारण निंदकाचे घर असावे शेजारी, हे मी नाही म्हणालो, हे संतांनी म्हटलं असेल तरी दिल्लीमधल्या पार्लमेंटमध्ये स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी, ज्यांना तुम्ही आदर्श मानता, त्यांनी दहा वेळा हे वाक्य हिंदी आणि मराठी दोन्हीमध्ये समजावून सांगितलं पार्लमेंटला. तेव्हा सुमित वानखडेंनी तिथे कोण माओवादी आहे हे माहीत असताना सुद्धा त्याला जाऊ दिलं, हा फार मोठा प्रश्न. तेव्हा मी कोणालाही चॅलेंज करतो, या आमच्या भाषणात आम्ही कुठे माओवादी आहोत ते दाखवून द्या, आम्ही कुठे समाजाला घातक आहोत ते दाखवून द्या, आणि जर तुम्ही हे दाखवून दिलं तर आम्ही स्वतः पोलिसांकडे जमा होऊ, स्वतः समर्पण करू. त्यामुळे तुम्हाला जर आमच्या प्रश्नाची उत्तरं देता येत नसेल तर कमीत कमी शिव्या देऊ नका. आमचे प्रश्न वैयक्तिक नाही, आम्ही ट्रान्सफर पोस्टिंगवाले नव्हे, आम्ही लोक लायसन्स घ्यायला शासनाकडे ठेक ठेके घ्यायला चकरा मारत नाही, आम्ही फक्त जनतेच्या मधात असतो. कारण जनतेच्या वेदनांना जर शब्द दिले, जर तुम्ही त्याला माओवादी म्हणत असाल तर तुमच्या डेफिनेशन प्रमाणे मी माओवादी व्हायला सुद्धा तयार आहे. जर हे सगळं शेतकऱ्यांसाठी बोलणं, गरिबांसाठी बोलणं, बेरोजगारांसाठी बोलणं, भ्रष्टाचाराच्या विरुद्ध बोलणं, व्याभिचाराच्या विरुद्ध बोलणं, महात्मा गांधीच्या, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना समाजापर्यंत पोहोचवणं हा जर माओवाद आहे तर हे विदर्भाचं दुर्ध दुर्भाग्य आहे. त्यामुळे चंद्रकांत वानखडेंना न विचारता, ते फार मोठे आहेत, ते नाराजही होऊ शकतात माझ्याशी. मी आज पुन्हा एक वेळा आमदार वानखडेंना म्हणतो की आम्हा दोघा वानखडेंशी कुठेही कधीही दोघापैकी एकाशी तिथेच त्याच गांधी आश्रमात समोरासमोर या आणि होऊन जाऊ द्या. गांधींच्या विचाराची आज गरज किती आहे आम्ही तुम्हाला सांगतो, आंबेडकरांच्या विचारांची आज गरज किती आहे तुम्हाला सांगतो, आणि विदर्भाचं चित्र तुमच्या डोळ्यासमोर उभं करतो. कमीत कमी जर तुमचे डोळे सत्तेच्या नशेने नशेमध्ये एकदम पेंगळलेले असले तरी mahatmagandhi, Babasaheb Ambedkar यांच्या विचारांचे थोडे शिंतोडे तो चेहऱ्यावर पडू द्या आणि या झोपेतनं जागे व्हा. दुर्दैव आहे की बिनबुडाची आरोप लावायचं आणि प्रदेशाच्या मुख्यमंत्र्यांनी म्हणायचं की हो आम्हाला हे करायचं, आम्ही तुम्हाला आरोप लावा, आम्ही तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात काय काय होतं. हिंमत असेल तर सुमित वानखडे तुमच्याच मतदारसंघातले प्रकरण तुम्हाला आणून देतो, हिंमत असेल तर ऍक्शन घ्यावी. त्याच विदर्भात काय काय होतं याचा कच्चा चिठ्ठा तुमच्या समोर मांडील, त्याच्यावर ऍक्शन घ्यायची, त्याच्यावर घ्या ना ऍक्शन. आज रोखठोकमध्ये एवढंच, पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार, पाहत रहा Rashtra Maharashtra.